नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या Top10News मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया टॉप 10 घडामोडी. पंतप्रधान मोदींनी काल त्यांचा राजकीय प्रवास आणि विचारसरणी मराठी भाषेशी जोडली आहे. महाराष्ट्राच्या भूमीवर एक मराठी केशव बळीराम हेडगेवार यांनी RSSचे बीज रोवले, जे त्यांचे शताब्दी वर्ष साजरे करतायत, याचा अभिमान व्यक्त केला. येथे 98 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे उद्घाटन प्रसंगी शरद पवारांसोबत व्यासपीठ सामायिक करताना मोदी म्हटलेत की देशासाठी जगण्यासाठी RSS कडून प्रेरणा मिळत हा माझा आणि इतर लाखो लोकांचा भाग आहे. भाजप आणि संघ यांच्यातील वातावरण थंडवल्याबद्दल काही स्तरांमध्ये अटकळ असल्यानं या विधानांना महत्त्व प्राप्त झालंय. 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन शुक्रवारी पार पडलं. शरद पवार हे साहित्यिक संमेलनाचे स्वागत अध्यक्ष होते. केवळ महाराष्ट्र नाही तर मराठी माणसाने अटकेपार झेंडा फडकवलाय. नोकरी कामाच्या निमित्ताने अनेक लोक देशाच्या कानाकोपऱ्यात दिसतात. मराठी साहित्याचा अद्भुत अनुभव घेण्यासाठी आपण इथे जमलो असलो याचा मनापासून आनंद आहे, अशा शब्दात शरद पवार यांनी आपल्या भावना व्यक्त केल्यात. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गाडीला बॉम्बने उडवून देण्याची धमकी गुरुवारी देण्यात आली. मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेने या प्रकरणाचा शोध घेत बुलढाणा पोलिसांच्या मदतीनं मंगेश वायाळ आणि अभय शिंगणे असे अटक केलेल्या आरोपींची नाव आहेत. ताब्यात घेतल्यानंतर त्यांना मुंबई पोलिसांनी या दोघांची कसून चौकशी केली. यात आपल्याला आवडणाऱ्या मुलीच्या मृत्यूचं मित्र जबाबदार असल्याचं सांगत टॉर्चर करणाऱ्या आरोपीनेच मोठ्या केसमध्ये अडकवण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना जीवे मारण्याच्या धमकीचा मेल केल्याची कबुली आरोपींनी दिली आहे. निवडणुका संपल्यावर सरकार नावाचा बदनाम भाऊ निकष व नियमांचा चाबूक घेऊन लाडकी बहीण योजनेवर तुटून पडलाय. आपल्याच योजनेचे पोस्टमॉर्टम करून लाडक्या बहिणींची संख्या दर महिन्याला कमी केली जाते. सरकारची ही भाईगिरी महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी बघत आहेत ना, असा खडा सवाल उद्धव ठाकरे यांनी केलाय. महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठी मिंदे मंडळ व भाजप महायुतीने सुरू केलेली लाडकी बहीण योजना म्हणजे कॅश फॉर वोट चा प्रकार होता, असा दावाही करण्यात आलाय. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे नेते आणि राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत आज सकाळीच राज ठाकरे यांच्या भेटीसाठी शिवतीर्थावर पोहोचले. त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्यात. या भेटीमागे अनेक राजकीय समीकरण आहेत. ही सच्चिद्ध आणि राजकीय भेट असल्याची माहिती मिळत असून मनसे नेते संदीप देशपांडे, अभिजित पानसे या भेटीच्या वेळी तिथे उपस्थित असल्याची माहिती आहे. पुढच्या काही महिन्यात महापालिका आणि विविध स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागू शकतात. त्या पार्श्वभूमीवर ही भेट महत्त्वाची मानली जाते.
राज्यातील महायुती सरकारमधील शिवसेना आणि भाजप या दोन पक्षात दरी वाढत असल्याच्या चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू आहेत. याच दरम्यान शिवसेनेचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विरोधकांना इशारा दिलाय. देवेंद्र फडणवीस यांनी बोलवलेल्या बैठकीला जाणं टाळल्याच्या मुद्द्यावर बोलताना एकनाथ शिंदे यांनी 2022 मध्ये उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातील महाविकास आघाडीचं सरकार कोसळल्याचा संदर्भ देत त्यांना हलक्यात घेऊ नका असा इशारा दिलाय. उज्ज्वल परंपरा जपणाऱ्या लोककलाकारांच्या सादरीकरणाने राजधानी दिल्ली शुक्रवारी दुमदुमली आहे. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वरांची अमृतातेही पैजा जिंके ऐसी अक्षर रसिके मिळवीन ही ओवी तसेच कवी कुसुमाग्रजांच्या माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा या ओळी चित्ररथावर साकारल्या होत्या. सरस्वतीचे चिन्ह, संत ज्ञानेश्वर महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, वीणा यांची प्रतिकृती तसेच ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित साहित्यिकांच्या पुस्तकांच्या प्रतिकृती, छायाचित्रे अशा सांस्कृतिक ठेव्यातून अभिजात मराठी भाषेची गुढी उभारण्यात आली. चीनमधील एका टीमला नवा कोरोना व्हायरस सापडलाय. हा नव्या व्हायरसचा प्राण्यांमधून माणसांना संसर्ग होण्याचा धोका आहे. हा व्हायरस त्याच मानवी रिसेप्टरचा वापर करतो जो कोविड-19 करत होता. याबाबतचा अभ्यास आणि संशोधन शी झेंगली यांनी केलंय. राज्यात गेल्या काही दिवसांपासून उष्ण झळा आणि उकाड्याने नागरिक हैराण झाले असून राज्यात येत्या काही दिवसात उन्हाचा चटका कायम राहणार असल्याचं सांगण्यात आलंय. भारतीय हवामान खात्यानं दिलेल्या माहितीनुसार ईशान्य भारतात पावसाला पोषक वातावरण तयार झालं असून बहुतांश ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता आता वर्तवण्यात आली आहे. जालन्यातील जाफराबाद तालुक्यातील पासोडी येथे मजुरांच्या पत्र्याच्या शेडवर वाळूचा टिप्पर खाली केल्यानं 5 मजुरांना त्याखाली दबून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. काल मध्यरात्री 3:30च्या सुमारास ही घटना घडली आहे. या घटनेमध्ये 5 मजुरांचा जागीच मृत्यू झाला असून एक 13 वर्षीय मुलीला आणि एक महिलेला वाचवण्यात यश आलंय. दरम्यान जाफराबाद पोलीस घटनास्थळी दाखल झाला असून पुढील तपास पोलीस करतायत. या बातमीसह टॉप 10 बातमीपत्रात इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.